काय सांगाल, आज शिवसेनेच्या वतीनं स्मार्ट मीटर संदर्भात अभियंत्यांना निवेदन देण्यात आलं.
आम्ही सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आज इथं आलेलो की काय आम्ही निवेदन बिवेदन द्यायला नाही आलो, सज्ज दम द्यायला आलेलो आहे एम एस सी बीला. जसं ह्या अदानीचं टोळकं जिल्ह्यात ज्या स्मार्ट मीटर नावाखाली घरोघरी रात्रीच्या चोरीच्या मार्गानं दिवसा घरात कोण नसतानाही स्मार्ट मीटर लावण्याचा जो प्रकार चालू आहे त्याला विरोध आणि इशारा देण्यासाठी आज आम्ही शिवसेनेच्या इथं आलेलो आहे. एक तर तुमच्याकडून सुविधा नाही त्या, आणि महत्वाचा विषय म्हणजे आता जे चालूचे मीटर व्यवस्थित असताना देखील तुम्ही गोरगरीब शेतकऱ्यांच्या घरी दिवसा कोण घरी नसतानाही स्मार्ट मीटरचं जे तुम्ही लावताय अदानीचा मीटर, ह्याला हा आमचा पूर्ण जिल्ह्यातला विरोध आहे. हा इशारा, सज्ज इशारा ह्या विभागाला द्यायला आलो आहे. आणि येणाऱ्या काळात ह्यांनी जरी जबाबदारी नाही घेतली तर अदानीचं जे टोळकं फिरतंय त्या टोळक्याला चोप मार मिळेल. हे तर सर्वसामान्य जनताच आता उठलेली आहे, सर्वसामान्य जनताच ह्यांना दगडानं मार देईल. त्याच पद्धतीनं शिवसेनेची एक बांधिलकी आहे, या सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी शिवसेना खंबीर आहे. येणाऱ्या काळात ह्या विभागानं ह्या सर्वावर जर चाप नाही आणला तर येणाऱ्या काळात ही जी अदानीचं टोळकं स्मार्ट मीटरच्या नावाखाली गावोगावी फिरतंय त्यांना येणाऱ्या काळात चोप मार मिळणार हे मिळणार हे निश्चित.
अभियंत्यांची भेट झाली नाही त्याबद्दल काय सांगाल?
अभियंता एकतर जबाबदारच नाही, जिल्ह्याचे सर्व प्रतिनिधी शिवसेनेचे इथं आल्यात तरी त्यांना भेट घ्यायला जर अभियंता येत नसेल त्याच्यावरून सर्व कळतं की प्रशासनाचा भोंगळ कारभार किती चाललाय. एक अभियंताने स्पष्ट आता तुमच्या पत्रकारांच्या देखत सांगितलेलं आहे की ही आमची जबाबदारी नाही, ही अदानीच्या एजन्सीकडे दिलेला आहे स्मार्ट मीटरचा विषय. तसे यांनी जबाबदारी सरी फेटाळलेली आहे. त्यामुळे ह्यांचा कर्मचारी यांच्या बरोबर दिसला तर आम्हाला तीनशे त्रेपन्न सारखी खोट्या गुन्ह्याची आम्हाला धमकी कुणी द्यायची नाही. ही येणाऱ्या काळात ह्या दोघांना ह्याचं प्रत्युत्तर मिळेल. आम्ही आता जबाबदार जे एम एस सी बीचे अधिकारी आहेत त्यांची आम्ही भेट घेतली. त्यांनी स्पष्ट आता आदरणीय पत्रकारांच्या देखत कबुली दिलेली आहे की ह्या मीटरचा विषय आमचा म्हणजे एम एस सी बीचा नाही, तर हा अदानी जी एजन्सी आहे जी स्मार्ट मीटर आता जोडते हा त्यांचा विषय आणि ते मीटर जोर जबरदस्तीने जोडतात हे स्पष्ट अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. मग येणाऱ्या काळात आमची लढाई ह्या एम एस सी बी संघ नसून स्मार्ट मीटर जोडणाऱ्या अदानीची जी टीम आहे, टोळका आहे, त्यांच्या संघ आहे.